जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या ग. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी.
तिच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, मानाजी रावांचे नाव घेते, रस्ता माझा सोडा.
तर अंडे असतात त्यावर साखरेची परत. मनोहर भरतार बसले दारात, मी जाऊ कशी घरात.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. मनोजरावांचे नाव घेते, कदमांची सून.
पिंजऱ्यात चिमणा चिमणीचा खेळ, संतोषरावांचे नाव घेते, गौरी पूजनाची वेळ.
सोन्याच्या अंगठी सोन्याच्या अंगठीवर स्वस्तिकची खून, धीरजरावांचं नाव घेते, कदमांची सून.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संजय रावांसाठी मी माहेर मी सोडले.
सूत्राच्या दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून, मंदाररावांचे नाव घेते, कदमांची सून.
घालते वाकून, मिलिंदरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून. मी उभी आहे दारात, अमोकचं नाव घेते,
जाते मी घरात.
जाते मी घरात.
वहिनी लाडक्या लाड सांगू बाप्पाला, मोती लावू कपाला. पुढे बोला बाळांनो, लवकर लवकर, थांबू नका कोणी. चालू ठेवा.
या झिम्म्याला झाली रात, झिम्मा पोरी झिम्मा.
त्याचं काय? फोड की रे काना दयाची हंडी जरा फोड रे काना, दयाची हंडी जरा फोड. फोड फोड की रे काना दयाची हंडी जरा फोड रे काना, दयाची हंडी जरा फोड.
गिरजाबाई गिरजाबाई सोकाट्या खेळती ग
बरं मी जरा, बरं मी जरा, बरं मी जरा.
डावाल डावाल समू देवावरी ग समू देवावरी गेली कशी बाय रुमालाच्या परी, बाय रुमालाच्या परी, नांदीन झुले छातीवरी, नांदीन झुले छातीवरी, जा परी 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 जा परी
जा पोरी जा पोरी जा पोरी जा पोरी जा पोरी.